Acurain Rainport सिस्टीमवर कांद्याची लागवड केल्याने मोठ्या प्रमाणात उत्पादन मिळते. हेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. कांदा हे भाजीपाला वर्गातील प्रमुख पीक असून ह्या पिकाची तिन्ही हंगामामध्ये लागवड करता येते. कांद्याची लागवड सपाट वाफे आणि सरी वरंबा पद्धतीमध्ये शेतकरी सर्रास करताना आढळतात. ह्या दोन्ही पद्धतीमध्ये कांद्यांसाठी पाणी व्यवस्थापन करिता मोकाट सिंचन म्हणजे पाटपाणी पद्धतीचा शेतकरी वापर करतात. कांद्याची मुळे 10 ते 15 सेमी खोलपर्यंत वाढतात. मुळांची खोली कमी असल्यामुळे मुळांजवळ सातत्याने वापसा पाटपाणी पद्धतीमध्ये ठेवता येणे शक्य होत नाही. मोकाट सिंचन पद्धतीमध्ये पाण्याचा वापरही जास्त होतो. तसेच दिलेली रासायनिक खतेही झिरपून जातात. त्यामुळे पाणी आणि खतांचा अधिक वापर करूनही कांद्याचे अधिक उत्पादन मिळत नाही. आकारमान सुद्धा एकसमान मिळत नाही. चिंगळी लहान आकाराचे कांद्यांचे प्रमाण अधिक मिळते. त्यावर जैन इरिगेशनने चांगला उपाय कांद्याची प्रगत तंत्रज्ञानावर लागवड तंत्रज्ञान विकसित केले आहे. कांद्याची लागवडीकरिता रोपवाटिका नर्सरीनकरता कांद्याची बियाण्याची सरळ कांदा पेरणी यंत्राद्वारे पेरणी करता येते. कांदा लागवड सरी वरंबा अथवा सपाट वाफ्यामध्ये लागवड न करता जमीन रोटाव्हेटरने चांगली भुसभुशीत केल्यावर 90 सेमी 3 फूट रुंदीचे 15 ते 20 सेमी उंचीचे गादीवाफे तयार करावेत. त्यावर कांदा पेरणी मशीनने पेरणी करावी अथवा रोपवाटिका केली असल्यास गादी वाफ्यावर रोपांची 1010 सेमी अंतरावर लागवड करावी. 3 फुटाच्या गादी वाफ्यावर कांद्याच्या 9 ओळी बसतील. लागवडीपूर्वी गादी वाफ्यावर सेंद्रिय खत, शेणखत व रासायनिक खताची मात्रा जमिनीत मिसळून घ्यावी. पाणी व्यवस्थापना करीत ठिबक सिंचन अथवा जैन अक्युरेन रेनपोर्ट सिस्टीमचा उपयोग करता येतो. अक्युरेन सिस्टीम अतिशय सोपी सुलभ आहे. उभारणी झटपट करता येते. कोणतीही झंझट राहत नाही. जैन अक्युरेन रेनपोर्ट सिस्टीम मधील 2 स्प्रिंकलर मधील अंतर 1010 मीटर ठेवावे. जैन अक्युरेन रेनपोर्ट सिस्टीममुळे कमी पाण्यात कमी विजेच्या वापरामध्ये कांदा पिकास एक समान सिंचन करता येते. रात्रीही सिंचन सहज करता येते. मजुरांची मोठ्या प्रमाणावर बचत सुद्धा होते. त्यामुळे जैन अक्युरेन रेनपोर्ट सिस्टीम कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी वरदान आहे. पूर्वी पारंपरिक पद्धतीमध्ये कांदा लागवड ही वाफ्यामध्ये केली जात असे आणि त्यावेळेस पाण्याचे मोठे प्रमाण असल्यामुळे वाफ्याची कांदा लागवड करण्यासाठी ती वेळ फार उपयुक्त होती. परंतु आज म्हणजेच कालांतराने पाण्याचा अभाव असल्यामुळे कांदा लागवडीसाठी हे रेनपोर्ट सिस्टीम फार उपयुक्त ठरलं आहे.